अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हॅलो फ्रेंड, sakhi sobti या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. स्वामी समर्थ म्हणतात, श्रीमंत होण्याची इच्छा प्रत्येकाच्या मनात असते, परंतु कष्ट केल्याशिवाय पैसा मिळवणे खूप कठीण असते. तर काही लोकांना कष्ट करूनही अपेक्षेप्रमाणे फळ मिळत नाही. अशा परिस्थितीत काही उपाय केले तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर चला तर पाहूया, अशा परिस्थितीत काही उपाय केल्याने तुम्हाला नक्की फायदा होईल. शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा दिवस असतो. शुक्रदेव संपत्ती, वैभव आणि ऐश्वर दर्शवतात. देवी लक्ष्मी देखील संपत्तीची देवी आहे. तर शुक्रवारी काही खास उपाय केल्याने तुमच्यावर तिची कृपा होईल. शुक्रवारी अष्टलक्ष्मी म्हणजेच लक्ष्मीच्या आठ रूपांची पूजा करावी. ही पूजा रात्री करावी. ही पूजा सूर्यास्तानंतर कधीही करू शकता. यासोबतच लक्ष्मीच्या प्रिय श्रीयंत्राचीही पूजा करावी. श्रीयंत्राची पूजा करण्याबरोबरच त्यात बनवलेल्या प्रत्येक कोनाकडे पाहावे. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आर्थिक संकटे टळतात. अष्टलक्ष्मीच्या पूजेच्या वेळी देवी लक्ष्मीला कमळ आणि गुलाबाची फुले अर्पण करावीत. असे केल्याने देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. जर तुमचे पैसे चोरीला गेले असतील किंवा कुठेतरी अडकले असतील तर तुम्ही शुक्रवारी काळ्या मुंग्यांना साखर, गूळ, मैदा किंवा इतर कोणतेही पदार्थ खाऊ घालू शकता. घरात काळ्या मुंग्या येणे हे सुख आणि समृद्धीचे लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोर काळ्या मुंग्या निघाल्या असतील तर त्यांना अन्न दिले पाहिजे, तसेच त्यांना मारण्याची चूक करू नये. शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मीला गूळ आणि फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. हे सोपे उपाय शुक्रवारी तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला लक्ष्मी प्रसन्न होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.